आजच्या प्रासंगिक या सदरामध्ये आपला मित्र डॉक्टर Shridhar Aghav आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज 4 सप्टेंबर 2025. आजपासून 200 वर्षापूर्वी एका अर्थतज्ञाचा जन्म झाला होता. त्याचं नाव होतं दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे त्यांच्या आर्थिक सिद्धांताच्या बाबत ओळखले जातात. भारताची आजची दारिद्र्य, गरिबी आणि ही जी पार्श्वभूमी आहे त्या अनुषंगाने दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला जो ड्रेन थेरीचा सिद्धांत होता त्या अनुषंगाने मी आपल्यासोबत काही हितगुज करणार आहे. दादाभाई नौरोजी हे एवढे प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं की इंग्लंडच्या हाऊस ऑफ कॉमन्सचे ते खासदार झालेले होते. बडोदा संस्थानचे ते पंतप्रधान देखील राहिलेले होते. आणि अर्थनीतीबाबत जो लुटीचा सिद्धांत त्यांनी मांडलेला होता, म्हणजे ब्रिटिशांद्वारे भारतीयांची कशी लूट होते आणि त्या लुटीमुळे कसं दारिद्र्य भारतीयांच्या वाट्याला येतं ते त्यांनी त्यांच्या ड्रेन थेरीमध्ये मांडलेलं होतं. Poverty and un British rule in India हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. त्याचा मतितार्थ दोन ओळीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर पॉवर्टी म्हणजे गरिबी आणि अनब्रिटिश रूल इन इंडिया म्हणजे इंग्लंडचे लोक इंग्लंडचा जो मूळ स्वभाव आहे तसे भारतीयांसोबत का वागत नाहीत, तसे न वागल्यामुळे भारतीयांच्या समोर दारिद्र्य आणि गरिबीचं फार मोठं संकट आलेलं आहे, असा त्याचा अन्वयार्थ मी तरी काढतो. मंडळी, आता हा अन्वयार्थ आजच्या परिस्थितीमध्ये कसा लागू होईल तर त्याचं सोपं कारण मी सांगतो, सोपं स्पष्टीकरण मी आपल्या समोर मांडतोय. आज भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. लोकशाही शासन पद्धती म्हटलं की जनता आपले प्रतिनिधी सरकारमध्ये निवडून पाठवते. म्हणजे शासक कोण झालं तर जनता झाली, मालक कोण झालं तर जनता झाली. मात्र भारतीय पद्धतीमध्ये, भारतीय शासन पद्धतीमध्ये निवडून गेलेले लोक हे नोकर न राहता ते मालकशाहीचा त्या रुबाबामध्ये वर्तन करताना आपल्याला दिसून येतात. जो उमेदवार असताना पायी हिंडतो त्याच्याकडे 2 ते 3 वर्षामध्ये 50-50 गाड्या येतात बरं कुठून, हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना भेडसावल्याशिवाय राहत नाही.
मंडळी, जिथं जाईल तिथं मी खाणारच आहे, भ्रष्टाचार करणार आहे, ही भावना प्रत्येकाची सध्या निर्माण झालेली आहे. आणि हेच कारण दादाभाई नौरोजी यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर हा शोषणाचा सिद्धांत इथे देखील आजच्या आधुनिक लोकशाहीमध्ये देखील लागू होत आहे. Drain theory आज देखील जिवंत आहे. मोठा मासा लहान माशाला गिळतो या नीतीप्रमाणे, या नियमाप्रमाणे श्रीमंत जे झालेले लोक आहेत ते गरिबांचं शोषण केल्याशिवाय राहत नाहीत. त्यांना त्यांच्या पूर्वीच्या गरिबीची जाणीव राहत नाही, आठवण येत नाही. त्यामुळे हे निवडून गेलेल्या प्रतिनिधीवर कोणी नियंत्रण ठेवायचे की नाही, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारी कोणती व्यवस्था आहे की नाही? तर मंडळी, व्यवस्था आहे, नक्कीच आहे. मात्र ही व्यवस्था देखील भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. या व्यवस्थेकडे एखादी तक्रार जर आपण घेऊन गेलो तर त्या तक्रारदारालाच भीती वाटते की माझ्या जीवाचं काही होते की काय. म्हणून हे सगळे एकमेकांसोबत मिळालेले आहेत. म्हणून भारतीय लोकांचं दुर्दैव असं की कोणीही जरी निवडून आला तर तो बरबटलेलाच आहे. लोकांचा नोकर तो राहिलेला नाही, लोकांचा मालक तो होतो. म्हणून इथं कुठेतरी ठोस पर्याय शासन व्यवस्थेने इथं निर्माण केले पाहिजे. प्रशासकीय व्यवस्था अशा पद्धतीची निर्माण करावी लागेल की ज्या माध्यमातून ह्या सगळीकडे पसरलेल्या भ्रष्टाचारावर, ह्या बेबंदशाहीवर मात करता येईल, यांना आळा घालता येईल. आणि हे जे शोषणाचा सिद्धांत आहे, हे जे अराजक शोषणाचं निर्माण झालेलं आहे ते कुठंतरी कमी होताना पाहायला मिळेल. म्हणून यानंतरच्या काळामध्ये जनतेलाच हे हत्यार आपल्या हातात घ्यावं लागेल. मंडळी, जेव्हा निवडणुकीला उमेदवार येईल आपल्या दारामध्ये निवडणुकीच्या वेळेला मतदान मागण्यासाठी, त्याला एकतर गेल्या वेळेला तू काय केलं याचा जाब विचारणे, हे सगळ्या प्रतिनिधींना त्यांना धडा शिकवण्याचा एकमेव उपाय म्हणजे मतदान. म्हणून मतदानावर बहिष्कार घालण्यापेक्षा आपल्या मताच्या आधारे नवीन प्रतिनिधी निवडून देणं हे फार गरजेचं आहे. तेव्हाच दादाभाई नौरोजी यांच्या शब्दामध्ये हे शोषण थांबेल, ही ड्रेन थेअरी कुठंतरी डिस्टर्ब होईल आणि भारतीय जनता सुखासमाधानाने इथं जीवन जगायला सुरुवात करेल. तेव्हा या माहितीसह माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवरचे लक्षात येतील. तेव्हा मी इथे थांबतोय. नमस्कार, धन्यवाद.